संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या badalapurमध्ये घडलेल्या अत्यंत वाईट घटनेची चर्चा सुरू आहे. सर्वत्र निषेध व्यक्त होतोय, मोर्चे काढले जात आहेत, ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत आणि महाराष्ट्राच्या सभ्यतेला, संस्कृतीला न शोभणारं अत्यंत अमानवीय कृत्य badalapurमध्ये झालेलं आहे. आणि badalapurच्या या अत्यंत वाईट अशा कृत्यावर भाष्य करण्यापेक्षा किंवा त्यावर कारवाई करण्यापेक्षा किंवा मंत्रालयामध्ये बसून त्या सर्व प्रकरणांचा अभ्यास करण्यापेक्षा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राज्यभर लाडकी बहीण योजनेचे उद्घाटन करत फिरत आहेत, अख्खं मंत्रिमंडळ सोबत घेऊन जात आहेत आणि तिथे जाऊन badalapurच्या घटनेमध्ये विरोधकांचा हात आहे किंवा या पाठीमागं काहीतरी वेगळं कुणाचे तरी अदृश्य हात आहेत अशा प्रकारचा आरोप करतात. ही गोष्ट महाराष्ट्राला खूप शर्मेनं मान खाली घालायला लावणारी आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एवढा असंवेदनशील आहे का? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला काही लॉजिक समजतं का? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जेव्हा राज्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडतात तेव्हा आपले आपण जाहीर केलेल्या योजनाचे उद्घाटन करत फिरतो, भाषण देत फिरतो. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आपण या राज्याचे मुख्यमंत्री आहोत याची तरी भान आणि आठवण आहे का, अशी चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे आणि या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, badalapurची घटना ही महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या पुरोगामी आणि एका चांगल्या सुसंस्कृत महाराष्ट्रावर काळीमा फासणारी घटना आहे. दोन चिमुरडीवर त्या शाळेतला एक नराधम, एक सफाई कामगार एका छोट्या लेकरांच्यावर अशा पद्धतीचा अनैतिक किंवा बलात्कार करण्याचा प्रयत्न करतो, बलात्कार करतो आणि महाराष्ट्राचं सरकार या आरोपींना किंवा त्या संस्थेला, त्या शाळेला, ज्या शाळेमध्ये हे प्रकरण घडलं यांना तातडीने त्यांच्यावर कारवाई करण्यापेक्षा चालढकलपणा करतो. कारण सरकारच्या संबंधित असणारी ही शाळा आहे किंवा सरकारचे सरकारी जे पक्ष आहेत या पक्षाच्या संदर्भात संदर्भात लागेबांधे असणारी ही शाळा आहे, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न होतो. आणि या प्रकाराचा विरोध करणाऱ्या badalapurच्या नागरिकावर लाठीमार केला जातो, त्यांच्यावर खटले दाखल केले जातात, गुन्हे दाखल केले जातात, त्यांना दोरीने रश्शीने बांधून न्यायालयामध्ये हजर केलं जातं. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? कुठे नेऊन ठेवलाय हा महाराष्ट्र? काय झाले ही महाराष्ट्राची अवस्था? का मोडलाय हा महाराष्ट्र? कुणी मोडलाय हा महाराष्ट्र? असे अनेक प्रश्न अत्यंत चिडीने महाराष्ट्रामध्ये सध्या उपस्थित झालेले आहेत. आणि या संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्यासाठी येत्या चोवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कडेकोट बंड करण्याचा निर्णय विरोधी पक्षासहित या राज्यातल्या सर्व पुरोगामी संघटनांनी या राज्यातल्या सर्व नागरिकांनी घेतलेला आहे की या सरकारच्या विरोधामध्ये हे सरकार नेमकं करताय काय? सरकारच्या शासनाच्या तिजोरीतले पैसे स्वतःच्या मताच्या फायद्यासाठी वाटत फिरणे आणि आम्ही महाराष्ट्राचं फार मोठं कल्याण केलं आहे अशा गोष्टी करणे किंवा आम्ही महाराष्ट्राचे हित करते आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न करणे हे पद्धतशीरपणे काम सरकारच्या या तिन्ही पक्षाच्या लोकांनी केलंय. आणि devendrafadnaviसांचं तर बोलायलाच नको. devendrafadnavis या राज्याचे गृहमंत्री आहेत, परंतु या राज्यातल्या पोलीस अधिकाऱ्यांना कसलेच अधिकार नाहीत. जोपर्यंत devendrafadnavis एखाद्या प्रकरणामध्ये काय करायचं हे सांगत नाहीत तोपर्यंत या राज्यातला पोलीस अधिकारी कागद पेन हातात घ्यायला तयार नाही. ही राज्याची अवस्था आहे आणि त्यामुळे राज्याची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळून गेलेली आहे. महाराष्ट्राचा पोलीस हा अत्यंत सक्षम आहे, पॉवरफुल आहे. कुठल्याही गुन्ह्याचा तपास करण्याची ताकद महाराष्ट्राच्या पोलिसांमध्ये आहे किंवा हे राज्य, या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था अत्यंत मजबूत राखण्याची ताकद महाराष्ट्राच्या पोलिसांमध्ये आहे. परंतु महाराष्ट्राच्या पोलिसांचे हात भारतीय जनता पार्टीने आणि devendrafadnaviसांनी बांधून ठेवलेले आहेत. पोलिसांना अधिकारच दिले नाहीत एखाद्या प्रकरणामध्ये स्वतंत्रपणे निर्णय घेण्याचे, कायद्याप्रमाणे निर्णय घेण्याचे अधिकार पोलिसांना दिलेले आहेत. त्यामुळं <clears throat> badalapur सारख्या अत्यंत संवेदनशील घटनेमध्ये बारा तेरा चौदा तास त्या पीडित मुलीच्या आईला, त्या पीडित मुलीच्या गरोदर आईला पोलीस स्टेशनमध्ये बसून राहावं लागलं. आणि मग जेव्हा विरोधक बाहेर पडतात, विरोधक जेव्हा आंदोलन करतात, खास करून मनसैनिकाने हे प्रकरण उचलून धरलं असतात हे सुरुवातीला, आणि त्यानंतर त्याला लोकांचा पाठिंबा मिळाला. त्यात राजकीय पक्ष, विरोधी पक्ष सहभागी झाले, नागरिक सहभागी झाले, नागरिक संघटना सहभागी झाला. त्यांनी badalapurामध्ये अत्यंत तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं. करणारच, उत्स्फूर्त लोक आंदोलन आहे. एखाद्या अन्यायाच्या विरोधात जेव्हा लोक पेटून उठतात, रेल रोको करतात, रस्ता रोको करतात, तेव्हा त्या लोकांच्यावर खटले दाखल करायचे, त्यांना न्यायालयामध्ये दोरीने बांधून घसटून घेऊन जायचे. आपला देश स्वतंत्र झालेला आहे, महाराष्ट्र स्वतंत्र आहे, इंग्रजांचं राज्य, मग या राज्यामध्ये नाही आहोत आपण, याचं भान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला नाही. मुख्यमंत्र्याला हर्षवायू झालाय. म्हणजे मुख्यमंत्र्याला असं वाटतं की मी आता काहीतरी भलता महाराष्ट्राचा मोठा माणूस झालेला आहे. लोकसभेमध्ये मला जे काही यश मिळालं चिमूटभर, ते यशाला इतके इतके हुरळून गेलेत आणि आता ज्या काही योजना जाहीर करतात त्यांना वाटतं की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला माझ्या पाठीशी उभ्या राहतील. परंतु महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला भगिनी ज्यांनी ज्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये नाव नोंदणी केली आहे त्या सगळ्या लाडक्या बहिणी महाराष्ट्राच्या या सरकारवर छीथू करतायत.
की त्या दीड हजार रुपयापेक्षा सुद्धा, त्या चार पैशाच्या मदतीपेक्षा सुद्धा महाराष्ट्रातल्या महिलांची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे. शाळेतल्या मुलींची सुरक्षितता अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याकडं दुर्लक्ष करून त्या जर छोट्या छोट्या लेकरांवर, मुलींवर अन्याय होत असेल तर या लाडक्या बहीण योजनेचा महाराष्ट्रामध्ये काहीही उपयोग नाही किंवा या लाडक्या बहिणी महाराष्ट्रातल्या शिंदेंच्या पाठीशी उभा राहतील किंवा फडणवीसांच्या पाठीशी उभा राहतील अशा प्रकारचा गैरसमज यांचा असेल तर तो पूर्णपणे त्यांनी काढून टाकण्याची आवश्यकता आहे. आज महाराष्ट्र संपूर्णपणे खदखदतोय, द्वेष द्वेषाने आज पेटून उठलाय की काय घडतंय या राज्यामध्ये, या राज्याचं वैभव एवढं कसं वाया घालवलं या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी, या एकनाथ शिंदेनी, अजित पवार आणि या सगळ्या महायुतीने. महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची सभ्यता, महाराष्ट्राची विचारधारा, प्रशासनाची पद्धत, सगळ्या गोष्टी अगदी मातीमोल करून टाकल्या सरकारने. राज्याच्या अर्थकारणाची वाट लावली, राज्याच्या समाजकारणाची वाट लावली, राज्याच्या राजकारणाची वाट लावली आणि स्वतःच्या लाडक्या खुर्चीसाठी ही मंडळी संपूर्ण मंत्रिमंडळ घेऊन दारोदार फिरत आहे. परंतु ज्या जिल्ह्याचे मुख्यमंत्री, ज्या ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री eknathshinde सुपुत्र आहेत, त्या ठाणे जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना घडत आहेत. त्या घटनाकडे लक्ष द्यायला शिंदेना वेळ नाही आणि शिंदे भाष्य करतात, आरोप करतात की यामध्ये विरोधकांचा हात आहे. लाज नाही वाटत अशा पद्धतीचं विधान करायला की यामध्ये विरोधकांचा हात आहे म्हणायला? विरोधक रस्त्यावर आले, विरोधकाने हे प्रकरण हातात घेतलं म्हणून किमान त्या पीडितेला न्याय तरी मिळाला, तिच्या गुन्हा तरी दाखल झाला. नाहीतर विरोधक जर घरात बसले असते, विरोधक जर रस्त्यावर उतरले नसते तर या सरकारने हे प्रकरण असं निमूटपणे दाबून सुद्धा टाकलं असतं. अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये असलेले हे महायुतीचं सरकार, हे शेतकऱ्यांच्या विरोधी असलेले सरकार, हे तरुणांच्या विरोधी असलेले सरकार, हे महिलांच्या विरोधी असलेलं सरकार केवळ उद्या निवडणुकीमध्ये आपला काही फायदा होईल यासाठी दारोदार महिलांच्या फिरतोय. अगदी दोनशे दोनशे गाड्यांचा ताफा घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये फिरताय. महाराष्ट्राच्या तिजोरीचं आपण वाटोळ करताय. महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या कष्टाच्या पैशावर आपण सगळे मजा मारताय आणि दुसरीकडे असे गंभीर प्रकार महाराष्ट्रामध्ये घडतायत, त्यावर तुमचं लक्ष नाही. तुमचे पोलीस दक्ष नाहीत का? तुम्ही पोलिसांना काम करू देत नाही का? तुम्ही कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित ठेवणार नाही का? महाराष्ट्रामध्ये काहीतरी वेगळं घडावं, महाराष्ट्राचा जो बाणा आहे तो मोडून पडावा अशा पद्धतीची तुमची भावना आहे का? अशा तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रामध्ये सध्या उमटत आहेत, उमटू लागलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये eknathshinde यांच्या विरोधामध्ये, devendrafadnavis यांच्या विरोधामध्ये अगदी निषेधाचा सूर उमटतोय. प्रत्येक गावागावामध्ये या घटनेचं लोण आता पोहोचलेलं आहे.
की एवढ्या तीन वर्षाच्या चार वर्षाच्या चिमुरडीवर जर शाळेत सफाई कामगार अशा पद्धतीचं घिनवणं किंवा बलात्कारासारखं कृत्य करत असतील, अमानवी कृत्य करत असतील आणि राज्य सरकार यात विरोधकांचा हात आहे असं विधान करून आपल्या अकलेचे तारे जर तोडत असेल किंवा आपण किती बौद्धिक दिवाळखोर आहोत, आपली बुद्धी कशी घाण पडलेली आहे हे जर महाराष्ट्राचं सरकार आणि या सरकारचे प्रमुख eknathshinde दाखवत असतील तर या महाराष्ट्राचं भवितव्य काही पुढे चांगलं नाही. हा महाराष्ट्र आता काही प्रगतीच्या दिशेने पुढे जाईल अशा पद्धतीच्या आशा आता मावळत चाललेल्या आहेत. ही परिस्थिती महाराष्ट्राची आहे. महाराष्ट्रातली जनता संपूर्ण प्रकार ओळखून आहे, कशा पद्धतीने हे सरकार काम करत आहे, कशा पद्धतीने हे सरकार प्रकरण हाताळत आहे. एखाद्या महत्त्वाच्या घटनेवर नागरिक एकत्र झाले की त्यावर लाठी हल्ला करण्याचा जो प्रकार आहे हा सुद्धा किती गंभीर आहे. काय याला नागरिकांची मागणी होती? हे नागरिक कुठं लुटमार करायला आले होते? हे नागरिक कुठं ब- badalapurची रेल रोको करणारे नागरिक जाळपोळ करणार होते, सरकारी मालमत्ता लुटणार होते, काय करणार होते? यांची मागणी होती तातडीने आरोपीला अटक करा आणि त्यांना तातडीने फाशी देण्याची व्यवस्था करा. आणि ज्यांनी ज्यांनी या प्रकरणामध्ये ज्यांचा हात आहे किंवा ज्यांनी ज्यांनी या प्रकरणामध्ये दुर्लक्ष केले अशा लोकांवर कारवाई करण्याची मागणी जेव्हा badalapurचे नागरिक, परिसरातले नागरिक एकत्र येऊन करतात आणि त्यावर तुम्ही जर लाठी हल्ला करत असाल, त्यांचे हात बांधून अगदी गुलामासारखं तुम्ही जर त्यांना न्यायालयात घेऊन जात असाल तर महाराष्ट्राचं हे सरकार आता महाराष्ट्राचं सरकार उरलं नाही, त्यांच्या अंगामध्ये आता इंग्रज शिरलेला आहे की काय अशा पद्धतीची शंका महाराष्ट्रामध्ये निर्माण होते. आणि eknathshindeंचा संपूर्ण महाराष्ट्रात निषेध होतोय, devendrafadnavisांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध होतोय की महाराष्ट्राची शांतता, महाराष्ट्राची सुव्यवस्था, महाराष्ट्राचं कायदा आणि सुव्यवस्था या सगळ्या गोष्टी व्यवस्थित ठेवणं हे सरकारचं पहिलं कर्तव्य आहे. हे सोडून सरकार लाडकी बहीण योजनेचं गाणं गात जर रत्नागिरी, कोल्हापूर इकडे तिकडे फिरत असेल आणि आम्ही आता महाराष्ट्रामध्ये आणखीन आम्ही अनेक लाडक्या योजना आणणार आहोत हे जर सांगत असेल तर या लाडक्या लेकीवर जो प्रकार घडला त्याची जबाबदारी घ्यायला जर हे सरकार तयार नसेल, हे मुख्यमंत्री तयार नसतील, हे गृहमंत्री तयार नसतील तर महाराष्ट्रातल्या जनतेने अशा सरकारला, अशा पक्षाला, या लोकांना अगदी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये यांची जागा दाखवून दिली पाहिजे की तुम्ही राज्य चालवायच्या लायक नाही आहेत, तुम्ही या राज्याला सुखाचे दिवस देण्याच्या लायक नाही आहे, तुम्ही या राज्यातल्या महिलांची अब्रू सुरक्षित राखण्यासाठी तुमची लायकी त्या कामामध्ये नाही किंवा तुमच्यामध्ये तशा पद्धतीची दानत आणि शक शक्ती तुमच्यामध्ये अशा पद्धतीची नाही, हे महाराष्ट्राने या सगळ्या लोकांना दाखवून दिलं पाहिजे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनांदोलन होत आहेत. ठिकठिकाणी असा एकही जिल्हा, एकही तालुका, एकही गाव नसेल की जिथे badalapurच्या घटनेचा निषेध नोंदवला जात नाही. अशा प्रकारचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत भयावह अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की या सरकारपासून या राज्यातल्या महिलांचं संरक्षण होण्याची शक्यता या राज्यातल्या महिलांना वाटत नाही किंवा मुली मुली शिकल्या पाहिजेत अशा प्रकारची भावना व्यक्त करणारे, भाषणं देणारे आपण सगळे, जर शिकायला गेलेल्या मुलींची ही जर अवस्था महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या शाळेमध्ये जर असेल तर पालकांनी काय करायचंय, मुलींनी काय करायचंय, कोणाच्या विश्वासावर आपली लेकरं घराच्या बाहेर पाठवायचे, अशा प्रकारचा एक मोठा प्रश्न महाराष्ट्राच्या समोर निर्माण झालाय. आणि त्याचं कारण आहे असंवेदनशील मुख्यमंत्री, असंवेदनशील गृहमंत्री. हे दोन माणसं राज्यासाठी कामच करत नाहीत, हे दोन माणसं स्वतःच्या पक्षासाठी, निवडणुकीसाठी, सत्तेसाठी हे लोक महाराष्ट्रामध्ये काम करतात. आणि जेव्हा महाराष्ट्राची सत्ता हे ताब्यात घेत आहेत तेव्हा गुजरातची सेवा करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. ही गोष्ट महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेने लक्षात ठेवली पाहिजे आणि अशा लोकांना योग्य शिक्षा देण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून, लोकशाहीने आपल्याला जे अधिकार दिलेत त्या अधिकाराच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे. मी eknathshinde यांनी जे स्टेटमेंट केलं की या प्रकरणामध्ये अदृश्य हात आहेत, या त्यांच्या विधानाचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो की राज्याच्या मुख्यमंत्र्याला न शोभणार, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याची बौद्धिक उंची किती कमी आहे हे दाखवणारे हे विधान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलंय. त्या विधानाचा मी निषेध करतो आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं उद्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्ष तर सहभागी होतील, तो त्यांचं काम आहे, पण महाराष्ट्रातल्या संपूर्ण ज्या संघटना आहेत, सामाजिक संघटना, या क्षेत्रातल्या लोकांनी सुद्धा या बंदमध्ये सहभागी होऊन आपला निषेध नोंदवला पाहिजे आणि या सरकारला सांगितलं पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या कारभाराच्या विरोधामध्ये आहे, तुमच्या कृत्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र आहे, हे दाखवून आपण दोन उद्याच्या चोवीसच्या बंदमध्ये सहभागी होऊन दाखवून द्यायचं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.